नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याविषयी एकदम जबरदस्त मराठी भाषण. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा हे लोकप्रिय घोषणा देणारे व्यक्ती म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस होय. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजनवर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव किमया आहे. आज मी आपल्यासमोर एक महान स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याविषयी बोलणार आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी ओरिसा राज्यातील कटक या शहरात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ बोस आणि आईचे नाव प्रभावती बोस असे होते. सुभाषचंद्र बोस हे लहानपणापासून खूप स्वाभिमानी, देशप्रेमी होते. लोक त्यांना आदराने नेताजी असे म्हणत. नेताजी सुभाषचंद्र बोस हे भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील एक प्रमुख नेते होते. तसेच त्यांनी आझाद हिंद फौजेचे नेतृत्व केले. त्यांनी दिलेले तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा हा त्यांचा नारा खूप प्रसिद्ध आहे. तसेच त्यांनी दिलेला जय हिंद ही घोषणा आज सर्वतोमुखी झाली आहे. अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये तैवान येथे झालेल्या विमान अपघातात त्यांचे निधन झाले. त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता संपूर्ण आयुष्य देशसेवेसाठी समर्पित केले. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.